सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गडद आकाश, खिडकीबाहेर लखलखणारं टॉवर लाईट्स आणि घरात गाजणाऱ्या आरूच्या खट्याळ आवाजात सायलीचा दिवस संपायचा. आदित्यने नुकतीच आरूला झोपवली होती आणि सायली शांतपणे तिच्या लॅपटॉपसमोर बसून प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करत होती. नवीन प्रोजेक्टवर तिच्यासोबत एक नवा टीम मेंबर काम करत होता, सौरभ राणे. स्मार्ट, पेशंट, पण थोडासा जास्तच उत्साही. त्याच्या नजरेत कायम काहीतरी वेगळं असायचं, न सांगता येणारं पण न विसरता न येणारं. सायली मॅम, तुम्ही खूप प्रोफेशनल आहात. इतकं शांत राहून काम करणं म्हणजे एक कला आहे. सौरभने स्मित हास्य करत तिचं कौतुक केलं. सायली फक्त हसून म्हणाली, thanks Saurabh, focus कर प्रेझेंटेशनवर. पण त्याच्या लक्षात आलं, तो बराच वेळ तिला ऑब्झर्व करतोय. ऑफिसमध्ये चहा ब्रेक असो की लिफ्टमध्ये थांबलेल्या क्षणभरचं मौन, सौरभच्या वागणुकीत काहीतरी वेगळं होतं. एका संध्याकाळी सायली घरात एकटी होती. आदित्य ऑफिसच्या क्लायंट डिनरला गेला होता आणि आरू आजीकडे झोपली होती. लॅपटॉपवर अचानक एक व्हिडिओ कॉल आला. सौरभ. सायली, मला तुझ्याशी काहीतरी शेअर करायचे आहे. त्याचा चेहरा गंभीर होता. इतक्या रात्री? हे ऑफिस नाही, वैयक्तिक आहे. सायली थोडी सावध झाली. ॲक्च्युली आरू पाहून मला दरवेळी आठवण येते माझ्या मुलीची. सायली दचकली. तुझ्या मुलीची? हो, आरू माझीही होती. नावही तेच होतं, आराध्या. पण ती आता नाही. माझ्या आणि माझ्या बायकोचा घटस्फोट झाला आणि काही महिन्यानंतर माझी मुलगी एका अपघातात गेली. मी स्वतःला हरवलं. पण जेव्हा तू आणि तुझी आरू दिसता तेव्हा वाटतं पुन्हा एक नातं जिवंत झालंय. सायली अवाक झाली. इतकं दुःख त्याच्या चेहऱ्यावर कधी जाणवलंच नाही. माफ कर, म्हणून मी तुझ्याशी जरा जास्त अटॅच झालो असेल. पण मी फक्त एक चांगला मित्र राहू इच्छितो, काही वेगळं नाही. सायलीला स्वरही नरम झाला. सौरभ, तू जे शेअर केलं त्यासाठी खूप धैर्य लागतं. पण मी आई आहे आणि एक बायकोही. माझं आयुष्य ठरलेलं आहे, माहिती आहे सायली. म्हणूनच मी आता इथेच थांबतो. पण तुझ्या आरूचा चेहरा मला पुन्हा जिवंत करतो. माझी हरवलेली आराध्या, एवढंच. दुसऱ्या दिवशी सायलीने आदित्यला सगळं सांगितलं. आदित्यने तिच्या हातावर हलका हात ठेवला. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि सौरभ, तो एकटाच झगडतोय आपल्या वेदनांशी. त्याला सहानुभूती हवी, संधी नाही. सायलीने एक खोल श्वास घेतला. ती आता सौरभकडे गोंधळलेल्या दृष्टीने नव्हे, तर एक आई, एक मित्र आणि एक समजूतदार सहकारी म्हणून पाहू लागली. आरूचं नाटक, आदित्यचं जवळ आणि सौरभचं नवीन वळण. आई, आज मी नाटकात हिरोईन. आरूचा आवाज सकाळच्या गडबडीत चिरकला. सायली पाणी भरत थांबली. अरे वा, काय नाव आहे नाटकाचं? माझं गोडसं कुटुंब. मी आई होणार. सायली हसली. छान. मग आदित्य बाबा कुठे आहेत तुझ्या नाटकात? आरूने डोळे वटारले. माझे फ्रेंड्स म्हणाले, तुझ्या बाबांसारखं दिसणारं कोणीच नाही शाळेत. आदित्य स्वयंपाकघरात ऐकून चिडला. म्हणजे मी आता हँडसम नाही राहिलो वाटतं. सायली गळगळून हसली. दिवस छान सुरू झाला, पण ऑफिसमध्ये मात्र काहीसं वेगळं वातावरण होतं. सायलीने लक्षात घेतलं. सौरभ आज जरा जास्त शांत होता. कोणाशी जास्त बोलत नव्हता. ती त्याच्याजवळ गेली. सौरभ, सगळं ठीक आहे ना? सायली, मला एक कॉल आला माझ्या जुन्या बायकोचा. ती आता नव्यानं बोलू इच्छित आहे. कदाचित पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. सायलीला वाटलं, आयुष्य खरंच अनेक फेरफटके घेतं. एकेकाळी भावनिक गुंतलेल्या सौरभच्या चेहऱ्यावर आता एक शांत आशा होती. त्या दिवशी संध्याकाळी सायली, आदित्य आणि आरू तिच्या शाळेतल्या नाटकाला गेले. स्टेजवर आरूने आईची भूमिका कमाल केली. नखरेल, प्रेमळ आणि खूप खूप बोलकी. सायली आणि आदित्य दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं. पण एक गमतीशीर ट्विस्ट होता. नाटकाच्या शेवटी आरूने आई-बाबाच्या भूमिकेसाठी एक मोठ्या माणसाला स्टेजवर बोलवलं. तो होता सौरभ. सायली चाटच पडली. आरू ओरडली, हे आहेत माझे दुसरे बाबा, जे मला दररोज डोनट्स आणतात आणि मला झोपवताना गोष्ट सांगतात. संपूर्ण सभागृहात हास्याचं कारंजं फुटलं. आदित्य हसला खरा, पण थोडंसं जळलाही. सायली त्याच्या कानात हळूच म्हणाली, रिलॅक्स. आरूला डोनट्सपेक्षा तुझ्या मिठीत जास्त सुरक्षित वाटतं. आदित्यने तिचा हात घट्ट पकडला. सायलीच्या आयुष्यात आता एक स्पष्टता होती. ती आदित्यवर जितकं प्रेम करते, तितकंच तिला माणसांची वेदना समजून घ्यायला शिकवणं जमायला लागलं होतं. सौरभ आता स्वतःच्या आयुष्याला दुसरी संधी देत होता आणि आरू, ती तर सगळ्यांचंच मन जिंकून टाकणारी छोटी गोड नायिका होती. एक उबदार सकाळ. सायली एक अजून अंथरुणातच होती. आदित्यही डुलकी घेत होता. एवढ्यात आरूचा आवाज आला, आई, डो माझं डोकं दुखतंय. सायली उठून तिच्या बेडरूममध्ये धावली. आरूचा चेहरा गरम, डोळे अर्धवट मिटलेले, अंगात ताप. सायलीने तिच्या कपाळावर हात ठेवला. अगं, अंगात ताप होता. आदित्य, लवकर उठ, आरूला ताप आलाय. तेव्हापासून घरात वातावरण गंभीर झालं. सायलीनं ऑफिसला वर्क फ्रॉम होम घेतलं. आदित्यनेही क्लायंट्स मीटिंग रद्द केल्या. दोघंही आरूच्या आजारपणात तिला वेळ देत होते, पण त्यांना एकमेकांशी संवाद मात्र ताणलेला वाटू लागला. सायली काळजीनं भरलेली, आदित्य थोडा चिडचिडा, थकलेला. एक दिवस दोघं भांडलेही. तुला वाटतं मी काळजी करत नाही का? आदित्यचा आवाज वाढला. मी एकटी लढते इथे, तू फक्त बोलतोस. सायलीच्या डोळ्यात पाणी. तेव्हा अचानक बेल वाजली. दारात सौरभ उभा होता. माफ कर सायली, ऐकलं की आरू आजारी आहे. मी ही काही औषधं आणलीत आणि तिच्या आवडत्या डोनट्स पण. सायलीने मान हलवली. धन्यवाद, पण तू यायला नको होतं. तुझी नित्या परत आली ना? सौरभ हसला. हो, ती आणि मी काउन्सिलिंगला जातोय, पण आरूला पाहिल्याशिवाय राहवलं नाही. आरूने अर्धवट डोळ्यातून पाहिलं. माझे डोनट बाबा आले. सायली काही काही बोलणार इतक्यात आदित्य आलाच. तू इकडे? त्याचा आवाज थंड होता. सायलीने दोघांमध्ये पडत म्हणाली, सौरभ, तू चांगला मित्र आहेस, पण इथून पुढे माझं आणि माझ्या कुटुंबाचं बाउंड्रीज स्पष्ट आहेत. आरूला भेटायला एक आई वडीलच पुरेसे आहेत. सौरभ काही वेळ गप्प राहिला. मग हसत म्हणाला, समजलं. आणि आदित्य, तुला एक गोष्ट सांगतो, तुझं नशीब खूप भारी आहे. सौरभ निघून गेला आणि त्याची पाठ सरळ होती, न दुखावलेली, न हटलेली, मग फक्त मोकळी. दुसऱ्या दिवशी आरूचा ताप उतरला होता. सायली आणि आदित्य तिच्यासोबत झाडाखाली बसले.
आई बाबा, मी जेव्हा डोळे मिटले होते तेव्हा वाटलं तुम्ही दोघं लांब चाललात. आदित्यने तिला मिठीत घेतलं. नाही गं, आपण तिघं एकत्रच आहोत, कायम. सायलीच्या डोळ्यातून ओलं हास्य येऊन आदित्यकडे पाहत होती. त्याचं नातं पुन्हा एकदा नव्यानं घट्ट झालं होतं, वेदनेनं, समजुतीनं आणि प्रेमातून. तो मार्च महिना थोडासा उष्ण, पण सायलीच्या घरात हवेत गारवा होता, कारण घर सजलं होतं रंगीबेरंगी फुग्यांनी, लाईट्सनी आणि सगळ्यात महत्त्वाचं, हसऱ्या आठवणींनी. आज आरूचा चौथा बर्थ वाढदिवस. सायली आणि आदित्य गेल्या आठवड्यापासून तयारीत गुंतले होते. सायलीने आरूच्या आवडत्या युनिकॉर्न थीमची पार्टी ठरवली होती. आदित्यने आरूसाठी खास एक छोटा पपेट शो कलाकार बोलावला होता. सकाळी आरू उठली आणि ओरडली, आई, मी युनिकॉर्न बनले, माझं शिंग कुठे? सायलीने डोक्यावर झळकणाऱ्या युनिकॉर्नचं सुंदर हेड पॅक बँड घालून दिलं. हे घे, आता तू फुलपाखरूसारखी दिसते. आदित्यने तिची एक गोडसं क्लिप घेतली आणि म्हणाली म्हणाला, हा व्हिडिओ मी तुझ्या लग्नात प्ले करणार. सायली, आतापासूनच लग्नाची चिंता. पार्टी सुरू होते. सायलीच्या ऑफिसमधील अनेक मित्रमैत्रिणी आले, पण सौरभ आणि त्याची एक्स वाईफ नित्या दोघंही एकत्र आले. एकमेकांच्या हातात हात. सायलीला पाहून नित्याने एक मृदू स्मित दिलं. सायली, तुझं आणि आदित्यचं नातं पाहूनच आम्ही पुन्हा एकत्र आलो. Thanks indirectly. सायलीने आश्चर्याने त्याच्याकडे बघितलं. सौरभने एक लहानसं गिफ्ट आरूला दिलं, एक छोटं युनिकॉर्न डायरी सेट. हे तिच्या स्वप्नांसाठी. संध्याकाळी पार्टी संपल्यावर आरू आजीसोबत झोपायला गेली. सायली आणि आदित्य बाल्कनीत बसलेले. आदित्यने तिच्या हातात एक छोटं बॉक्स दिला. Happy mummy day. Mummy day? हो, आज आरूचा वाढदिवस आहे, पण तिची आई तू हीच याच दिवसाची जन्मलीस ना आयुष्यात, त्यामुळे हो. सायलीने बॉक्स उघडला. त्यात एक छोटंसं पेंडंट होतं. त्यावर कोरलं होतं, Sayali Aditya forever and one more day. सायलीच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. हे फार झालं, ती म्हणाली. पण अजून बाकी आहे. आदित्य उठून म्हणाला, आज आपण दोघं एक छोटा गेटवे प्लॅन करूया, फक्त तू आणि मी, काही दिवसांसाठी. आरू आजीसोबत. आपण हरवलेला वेळ पुन्हा मिळवूया. सायलीनं त्याला मिठी मारली. हो, आपण फक्त आई बाबा नाही, तरीही तू आणि मी आहोत. त्या रात्री आकाशात फटाक्यांसारखी शांतता होती. सायली आणि आदित्यने प्रेमाचा एक नवीन अध्याय सुरू केला. कुटुंबासोबत, पण एकमेकांना न विसरता. सौरभ आणि नित्या हे एक नव्या प्रवासाला निघाले होते आणि आरू, तिचं शिंग वाकडं झालं होतं, पण तरीही झोपेत हसत होती. Unicorn mummy. Sayali आणि आदित्य अनेक महिन्यानंतर फक्त दोघंच रोमॅन्टिक ट्रिपवर. आरू आजीकडे होती. आदित्यने खास एक शांत बीच रेस्टॉरंट बुकिंग केलं होतं. कार, म्युझिक आणि दोघांमध्ये मधाळ शांतता. सायलीने खिडकीतून समुद्राकडे पाहिलं. हे बघ, आठवतं का आपलं पहिलं ट्रिप महाबळेश्वरला? आदित्य हसत म्हणाला, हो, तेव्हाही आपण खोलीच्या बाहेर चुकलो होतो. सायली, आणि आज रेस्टॉरंट पोहोचल्यावर रेस रिसेप्शनिस्टला, सॉरी सर, तुमचं नाव? आम्हाला सिस्टममध्ये सापडत नाही. आदित्य, काय? मी दोन आठवड्यापूर्वी बुकिंग केलंय. सायलीने डोळे मोठे केले. म्हणजे plan cancel? Receptionist, sir, booking दुसऱ्या महिन्याचे आहे. जुलै, आता जून आहे. सायली? आदित्य गोंधळाला गोंधळला आनंद. दोघं कारमध्ये परतले. सायली शांत होती. आदित्य, माफ करशील का? आपण घरी परत जाऊ. सायलीने हसत हात धरला. छे, असं कसं? आयुष्य म्हणजे गोंधळ आणि गोडवा. चल, रस्ता धरू. जिथं वाट मिळेल तिथेच आपलं ठिकाण. आणि दोघं निघाले समुद्राच्या दिशेनं. तिथे एक छोटं फूड स्टॉल होतं. गरम भजी, मसाला चहा आणि तिथं असलेला बेधुंद वारा. सायली, कधी कधी असं वाटतं लक्झरीपेक्षा साधेपणा गोड असतो. आदित्य, खरंय. तू आहेस, समोर समोर समुद्र आहे आणि भजी, आयुष्य आयुष्य परफेक्ट. दोघं वाळूत बसले, चहा घेत, गप्पा मारत. आणि मध्येच आदित्यने सायलीच्या केसांमधली वाळू काढताना विचारलं, आज पुन्हा एकदा विचारतो, माझी बायको होशील का? सायली, मी कधीच नव्हते थांबले. मी कायम तुझीच होते. रात्री दोघं एका छोट्याशा गेस्ट हाऊसमध्ये थांबले. ए सी नव्हता, टी व्ही नव्हता, पण खिडकीतून चंद्र पूर्णपणे दिसत होता. सायलीने आदित्यच्या खांद्यावर डोकं ठेवलं. आपण किती बदललो ना? पण प्रेम तेच आहे आदित्य, आणि तेच राहील. तुझं माझं forever and one more day. या ट्रिपने त्यांना आठवलं की हॉ मोठे हॉटेल्स, महागडे जेवण नव्हे, तर प्रेम, समजूत आणि थोडीशी गोंधळलेली मजा हेच आयुष्याचं खरं सौंदर्य आहे. सायली आदित्यच्या कुटुंबातल्या एक नवीन वळणावर, जिथे आरूला लहानशा मैत्रिणीने आईच्या मनात काहीतरी हलवून टाकलं. आरूचा पहिला फ्रेंड यश, आईच्या मनातली हलकीशी अस्वस्थता. एक रंगीबेरंगी प्राथमिक शाळेचा पहिला दिवस. सायली आणि आदित्य दोघंही आरूला शाळेत गेटपर्यंत घेऊन आले. आरू नव्या शाळेच्या युनिफॉर्म बॅगसह उभी होती. केसात दोन छोटी चुटी आणि तोंडावर थोडासा भीतीचा भाव. सायली, आरू, भीती वाटते ना? भीती नाही का ना वाटत? आरूने डोळे मिटून हाय फाईव्ह दिला. नो मम्मी, मी बिग गर्ल आहे. संध्याकाळी आई आरू परत आली, थोडी थकलेली पण खूप उत्साही. आई, मला एक फ्रेंड मिळाला. वाह, कोण ग? यश. तो मुलगा आहे आणि त्याचे डोळे खूप चमकतात. तो मला चॉकलेट देतो. सायलीचं हसू आलं, पण मनात थोडासा हलकासा खुटखुट. आदित्यकडे. सायली, हे काहीतरी वेगळं आहे. आरू इतकी लगेच कोणावर इतकी खुश होते? आदित्य हसला. तुला आठवतं का, तू पण कॉलेजच्या पहिल्याच दिवशी शेखरशी चहा प्यायला गेली होतीस? सायली, हे तुला अजूनही लक्षात आहे? आदित्य, कारण त्यानंतर तुझं माझ्यावर प्रेम पडलं ना? सायलीनं उडवून लावलं. आदित्य. आरू रोज यश यशचा काहीतरी किस्सा सांगायची. यश माझ्या बेंचवर बसतो, यश मला रंगीत पेन्सिल देतो, यश माझ्या केसांमध्ये क्लिप फिक्स करतो. सायली हसायची, पण तिच्या डोळ्यात आईपणाची काळजी दिसू लागली. एक दिवस तिने आरूला विचारलं, आरू बाळा, तुझी बेस्ट फ्रेंड कोण आई? आरू आई, तू आणि यश. सायलीचं काळीज खदखदलं. पण मग आदित्य आला आणि म्हणाला, आपल्याला हे स्वीकारायला शिकावं लागेल. तिला तिचं छोटं जग बनवू दे. आपण फक्त त्यातली सावली आणि छत्री आहोत. एके दिवशी शाळेत टीचर पॅरेंट्स मीट. सायली आणि आदित्य यशच्या आई-वडिलांना भेटले. खूप सुसंस्कृत, प्रेमळ लोक. सायलीने त्यांना विचारलं, यश घरी आरूचा किती उल्लेख करतो? यशची आई म्हणाली, खूप. त्याला वाटतं आरू म्हणजे स्मार्ट प्रिन्सेस आहे. सायलीने मनात एकदम हसू आणि हळवेपणा अनुभवला. रात्री सायलीने आदित्यच्या खांद्यावर डोकं ठेवून विचारलं, आपली आरू मोठी होते ना? आदित्य, हो, पण तूच सांग, ती लहान राहिलेली आवडेल का तुला, की स्वच्छंदी, हसरी आणि प्रेमळ? सायली, तिचं स्वातंत्र्य हेच तिचं खरं सौंदर्य. सायलीने आरूला मिठीत घेतलं. यश तुझा चांगला मित्र आहे गं, पण आई कायम तुझी बेस्ट फ्रेंड राहील, कळलं ना? आई आरू, आई, तू कायम माझी लाईक लाईफ युनिकॉर्न आहेस. सकाळी सायली किचनमध्ये कॉफी तयार करत होती. आरू शाळेसाठी तयार होत होती. आदित्य फोनवर होता. आवाज थोडासा गंभीर होता. I understand, but India सोडणं थोडं कठीण आहे. सायलीने ते ऐकलं, पण काही न बोलता फक्त कपात कॉफी ओतली. नंतर आदित्य, सायली, मला सांगायचं होतं. सायली, तुझा चेहरा सांगतो काहीतरी मोठं आहे ना? आदित्य, मला प्रमोशन झालंय, रिझाय रिजनल डायरेक्टर म्हणून. सायली, वा, हे तर भारी आहे. आदित्य, पण पोस्टिंग सिंगापूरला आहे. सायली सायलीच्या नोकरीत तिला आता नवीन प्रोजेक्ट लीड मिळालं होतं. ती फायनली तिचं काम एन्जॉय करत होती. आरूची शाळाही नीट चालली होती आणि आता अचानक सगळं बदलणार. सायली, म्हणजे आता मी माझा जॉब सोडून आरूची शाळा, तिचं ॲडजस्टमेंट. आदित्य, माझ्यासाठी हे सहज नाही आहे सायली. सायली थोडी चिडली. पण दरवेळी सॅक्रिफाईस मीच का करू? आदित्य, तसं नाही गं, पण हे करिअर बदलायची मोठी संधी आहे. रात्री सायली शांत होती. आरू तिच्या कुशीत झोपली होती आणि सायली डोळे मिटून विचार करत होती. प्रेमाचा अर्थ काय? सोबत राहणं की स्वप्न जपणं? दुसऱ्या दिवशी सायलीने ऑफिसमध्ये रिझायनेशन लेटर टाईप केलं, पण सेंड केलं नाही. आदित्यने घरी आल्यावर तिला थांबवलं. मी एक पर्याय शोधलाय. तू आणि आरू इथेच राहा काही महिन्यांसाठी. मी आधी जाऊन येतो, सेटल होतो, मग आपलं रिलोकेट करू. सायली, लांब राहणं शक्य आहे का आपल्याला? आदित्य, अगं आपण दूर राहिलो तरी मनात जवळ असतो. तुझ्या स्वप्नांनाही मला जपायचं आहे. सायलीने ते रेजिग्नेशन डिलीट केलं. तिने आदित्यला मिठी मारली. जिंकणं म्हणजे एकट्यानं पुढं जाणं नाही, तर दोघांनी एकमेकांचा हात धरून वाट शोधणं असतं. Aditya, and will will you find our way together always. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.